आज मी तुमच्यासोबत farsan shevbhajiची रेसिपी शेअर केली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी एका पॅनमध्ये पाच चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरून एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी फ्राय झाल्यानंतरून एक चमचा जिरे ॲड करायचे आहे. त्यानंतरून बारीक चिरलेला कढीपत्ता, अर्धा चमचा हिंग, चार मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे ॲड करायचे आहेत. कांदा लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय झाल्यानंतरून एक चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करून मिक्स करून घ्यायची आहे. दोन बारीक चिरलेले टमाटर ॲड करून तेल सुटेपर्यंत फ्राय झाल्यानंतरून यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा पावभाजी मसाला ॲड करायचा आहे. आता हे सर्व मसाले तेल सुटेपर्यंत फ्राय झाल्यानंतरून यामध्ये मी दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी आल्यानंतरून यामध्ये एक वाटी farsan ॲड करणार आहे. farsan ॲड केल्यानंतरून ते व्यवस्थित मिक्स करून यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतरून गॅसचा फ्लेम बंद करून bhaji सर्व करून त्यावर शेव गार्निश करून घेऊया. शेव farsan भाजी तयार आहे. ही तुम्ही ब्रेड किंवा पावासोबत खाऊ.